अगरबत्ती. तर मी आता काय करते मी तुमका दाखवतोय. भांड्यासाठी करू, कारण ह्या भांड्यातून आपल्या ह्या वेगळा करूचा, तर त्याच्यासाठी आपल्या कापूचा. नमस्कार सगळ्यांका, कशी आसाय? बरे आसाय मा? तर आज मी तुमका काहीतरी वेगळा दाखवतलय, त्या म्हणजे माझा स्ट्रॉबेरीचा झाड. तर ह्याच्या आधी मी तुमका दाखवलेलं माझा स्ट्रॉबेरीचा झाड केवढा मोठा झाला आता. तर मी ते आज ना दुसऱ्या भांड्यात लावतलंय, कारण तो अजून चांगली त्याची वाढ होई म्हणून. तर चला तर मग बघूया आज आपण मी दुसऱ्या भांड्यात कसं लावतलंय त्या. तर ना ह्या स्ट्रॉबेरीचं झाड असा, तर म्हाका कमेंट्समध्ये सांगा की ह्या तुमका स्ट्रॉबेरीचा झाड वाटता ना, कारण मी स्ट्रॉबेरीचे ह्याच्यात 2 स्ट्रॉबेरी टाकलेले आहे मी 2 ह्याच्यात. तर त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी ना ही स्ट्रॉबेरी इली आणि त्याच्या आतमध्ये बघा छोटे छोटे पण इलेले आहेत आणि ना ह्याच्या सायटीक पण असे इलेले असत, पण त्यांका ना वाडाक ना जागा नाही, त्याच्यामुळे म्हाका ना ह्या भांडा ना चेंज करूचा असा, म्हणजे म्हाका दुसऱ्या भांड्यात घालूचा. तर त्याच्यामुळे मी ह्या भांडा आता बदलतोय. हे बघा, एका ना असे मी 4 होल मारलेलं आहे, 1 2 3 4 आणि ना खालती इकडे एक मारलेलं आहे, 1 2 3 असे 3 होल मारलं आहे. कारण मी जेव्हा ह्याच्यात पाणी घातल्याच्या नंतर पाणी साईडने म्हणजे झाडाक जेवढा हवा तेवढाच त्यांनी घेऊन दे आणि बाकीचं सगळं पाणी बाहेर जाण्यासाठी मी असे होल मारलेलं आहे. आणि रोज सकाळी उठलंय ना की तिकडनं पाणी घालायचं आहे दात घासताना. तर त्याच्यामुळे आता मी त्या चेंज करतले, कारण झाडांका वाडा कशी जागा नाही असा. आता तर मी कसा भांडा चेंज करतले म्हणजे कठीणच असा, कारण तुम्ही बघू शकता एवढी मोठी झाडा झालेली असत आतमधली आणि त्या म्हाका आता चेंज करूचा. तर आता मी माझी ट्रिक दाखवते मी आता कसं चेंज करतलंय त्या. तर चला तर मग बघूया आपण. तर हे बघा, ह्या भांड्यात मी त्या लावतलंय. तर ही मी आणलेली असे अगरबत्ती. तर आता मी अगरबत्तीन काय करतलंय ना तर तुमका मी दाखवतोय. तर चला तर मग बघूया आपण. पहिले ना आपण होल मारून घेऊया असे, नाहीतर ना पाणी जाऊ तर होया. या अगरबत्तींना लगेच ह्या होता, कारण तो प्लास्टिक असतं ना. तर ना आपण एकानं 2 भांडे मारून घेतलेले बस अगरबत्ती. तर मी आता काय करते मी तुमका दाखवते. भांड्यासाठी करू, कारण ह्या भांड्यातून आपल्या ह्या वेगळा करूचा, तर त्याच्यासाठी आपल्या कापूचा लागताला, पण मी कापूच नाही, अगरबत्ती ह्या भांडा ह्या करते, कारण प्लॅस्टिकचा भांडा जळा शकता आणि ह्या भांड्यात मग त्या ट्रान्सफर करते. बघू आता आयडिया सक्सेसफुल होता काय. भाग केलेले असत असे. तर आता मी त्या झाड त्याच्यात ह्या करतलंय, त्याच्यासाठी मग अजून तिका प्रेस करू हया किती मेहनत घेऊची लागता. कसं काय करायची आता, त्या साईडने पण करूचं लागतला वाटतं माका. खूप मेहनत घेऊ हया. उगाच लावल्यासारखे वाटायला लागला माका या भांड्यात. ह्याच्यात ह्या करते. खूप बाबा रिस्की काम आहे ही. पडला पडला पडला. रिक्सी माझं झाड.
तर ही बघा, तुम्ही बघू शकता, हे का खाली काहीतरी ना इलेला असा, माका पण नाही माहिती. छोटी छोटी ना रोपा इलेली आहेत त्यांका. जरासं असं पाणी घालून घेतय. आता पाणी बघा, मी हिंका ना होल मारलाय, एक आणि दोन आणि तीन, तीन मी होल मारलंय. मग त्याच्यातून पाणी जातलं आणि त्या पाणी मी हातानच घालतलंय. तर दाखवते तुमका. असं जरासा, कारण मी आता ह्या दुसऱ्या भांड्यात लावलंय. जर तुमका माझ्या स्ट्रॉबेरीच्या झाडाचो व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. Thank you, bye bye. आता ह्या मी झाड ना उन्हात ठेवतय. तर ना इकडे ऊन हा, मग मी तिकडनं उन्हात ठेवतय. हे बघा असा.